नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. तर अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना एक हजार सातशे सत्तावन्न जे काही कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहेत, तर त्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे, तर अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपये इथं मुख्यमंत्री यांची जाहीर घोषणा झालेली आहे व त्याचप्रमाणे सहा पॉईंट छप्पन लाख जे काही शेतकरी वंचित होते कर्जमाफीपासून, तर असं सर्व शेतकरी बांधवांना जे काही इथं निधी उपलब्ध झालेला आहे, तर पाच हजार आठशे कोटी रुपयाची तरतूद इथं करण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना जे काही चव्वेचाळीस हजार कोटी रुपयाची इथं मदत जी आहे देण्यात आलेली आहे. तर याबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर त्यामध्ये जे काही एकूण तेरा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे, जे काही अवकाळीग्रस्त आहे, तर त्यामध्ये वाटप जे आहे लवकरच सुरू होईल. त्याबद्दल सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला मिळेल. त्यानंतर यादी कशाप्रकारे चेक करायची यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर यादीसुद्धा अपडेट झालेली आहे. तर जे काही अवकाळीग्रस्त जिल्हे आहेत, तर असे जे काही तालुके आहेत त्यामध्ये जे काही एकूण तालुक्यांमध्ये सुद्धा वाटप लवकरच सुरू होईल. तर जे काही इथे निधी आहे एक हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहे व लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये याची रक्कम जमा होईल. त्याचप्रमाणे नमो आणि पी एम किसानच्या हप्त्यासुद्धा निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्याबद्दलसुद्धा अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी thank you.